ओबीसी हॉस्टेलच्या विद्यार्थ्यांचं समाज कल्याण कार्यालयात ठिय्या. वर्ध्यात ओबीसी हॉस्टेलचं अनुदान रखडलंय, सहा महिन्यांपासून भोजन भत्ता नाही. वर्ध्यात ओबीसी विद्यार्थ्यांच्या वसतिगृहाला अनुदान नसल्यानं गेल्या सहा महिन्यांपासून निर्वाह भोजन भत्ता न मिळाल्यानं विद्यार्थ्यांनी दिनांक अकरा मार्च रोजी दुपारी बारा वाजताच्या सुमारास समाज कल्याण कार्यालयात ठिय्या मांडलाय. विशेष समाज कल्याण आयुक्त किशोर भोयर यांच्या दालनासमोर ठिय्या मांडून विद्यार्थ्यांनी रखडलेल्या अनुदानाकडे लक्ष वेधलंय. दोनशे विद्यार्थी क्षमता असलेल्या वसतिगृहाच्या विद्यार्थ्यांना ऑक्टोबर महिन्यापासून भोजन भत्ता मिळाला नाही, निर्वाह भत्ता देखील रखडलाय. त्यामुळे विद्यार्थ्यांनी आक्रमक होत समाज कल्याण कार्यालयामध्ये ठिय्या मांडलाय. आपल्या हक्काच्या अनुदानासाठी विद्यार्थ्यांकडून यावेळी जाब विचारण्यात आलाय.
आम्ही सर्व ओबीसी हॉस्टेलचे विद्यार्थी आहे. मागील सहा महिन्यापासून आमचे पैसे जे आहे डीबीटीचे, निर्वाह आणि भोजन भत्त्याचे, ते आलेले नाही आहे. त्यासाठी आम्ही वी वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस ला आलो होतो इथे समाज विजयंती ऑफिसला. त्यांनी आम्हाला दहा मार्च ही तारीख दिलेली होती की तुमचे पैसे संपूर्ण येऊन जाईल, परंतु अजूनपर्यंत आमचे पैसे दे- देण्यात आलेले नाही. त्याकरता आम्ही आज इथे ठिय्या आंदोलनासाठी बसलो आहे. जोपर्यंत आमचे पैसे येत नाही तोपर्यंत आम्ही इथेच बसणार आहेत. ठीक आहे. जाऊ आम- आम्हाला अजूनपर्यंत कुठलंही यांनी नाही का बिल काढलेलं नाही अजूनपर्यंत. आज नाही का सहा जानेवारी सहा जानेवारीपासून आज दोन हजार म्हणजे चो- मार्च अकरा निघाला आहे, तोपर्यंत अजूनही पण निघालेले नाही पैसे यांच्या हातून. अजूनही अजून साईन व्हायचे आहे, असे थातूर मातूर उत्तर आम्हाला देण्यात येत आहे.
आम्ही ओबीसी हॉस्टेलचे विद्यार्थी आहे आणि सहा महिन्याचे आमचे पैसे ओबीसी हॉस्टेलचे आतापर्यंत एक रुपया पण आलेले नाही. लाड लाडक्या बहिणीला द्यायले पैसे आहे, लाडक्या भावाला द्यायले पैसे आहे, ते बुडग्या वाटगायले तीर्थदर्शनाला न्यायले पैसे आहे, पण शिक्षणासाठी इच्छा सरकारपाशी पैसे नाही आहे. आणि आम्ही जर समा वर्धा समाज बाकी पूर्ण जिल्ह्याचे जे बाकीचे महाराष्ट्रात जेवढे जिल्हे आहेत त्या सगळ्या जिल्ह्याचे ओबीसी हॉस्टेलचे पैसे आलेले आहे. फक्त आमचा वर्धा जिल्हा असा आहे ते आतापर्यंत ओबीसी विद्यार्थ्यांना एक रुपया पण आलेला नाही. हा ना, आणि यांच्याकडे जर आलो आम्ही तर ह्या आम्हाला तारीख देते, उद्या या, परवा या, उद्या या, परवा या. आणि याच्यानंतर आम्ही यांच्याकडून लिहून घेतलं बा आम्हाला दहा मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्ही पैसे द्या, आम्ही तो पण तुमच्यावर येणार नाही. ते त्यांनी आमच्यावर ठीक आहे म्हणे, आम्ही तुम्हाला दहा मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत पैसे देऊ म्हणे. मॅडम अकरा तारखेला आम्ही येतो, तो- तो- तोपर्यंत तुम्ही प- पैसे आम्ही तुम्हाला त्रास देणार नाही, पण अकरा तारखेला आम्ही तुम- आमचे पैसे घ्यायला तुमच्याकडे येऊ म्हटलं मॅडम. तर मॅडम मॅडम म्हणे ठीक आहे म्हणे, तुमचे पैसे दहा तारखेपर्यंत देऊन जाणार म्हणे, तुम्ही काहीच काळजी नका करू म्हणे. मॅडम आमचा नंबर वगैरे घेतला, तुम्हाला फोन करतो म्हणे. पण विषय इथं असा आला, यांनी आम्हाला बाकायदा लिहून दिलं स्टॅम्प सोबत बा तुमचे दहा तारखेला कोणत्याही हालतीत पैसे द्या. आता मॅडम म्हणते ते इथं ऑफिसर नव्हता म्हणजे अधिकारी, त्याची साईन झाली नाही म्हणते, तर ह्या ह्या बा आता साईन साईनमुळे तुमचे पैसे लटकले आमचे. सर आता हा मार्च एंडिंग आहे आणि मार्च एंडिंगचा तो जर पैसा आम्हाला भेटला नाही तो पैसा वापस चालले जाईल, पण आमच्या गोरगरिबाच्या लेकरांना आम्ही जायचं कुठं बा? हा, आम्ही शिकायचा अधिकार नाही का आमचा? आमचा शिक्षणाचा अधिकार आहे ना. ओबीसी तुमच्या पैसे हे पैसे नव्हते तर ओबीसी खोललं काय तुम्ही? सगळ्यात मो- प- प- पहिले प्रश्न आहे आमचा वाला. हो, प- सगळ्या सगळ्या गोष्टीसाठी तुमच्या पैसे, पण आमच्यासाठी पैसे काऊन नाही? पण नावापुरतं ओबीसी हॉस्टेल खोललं का तुम्ही? हा, अरे हो- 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 हॉस्टेल खोललं तर त्याच्यामध्ये तुम्हाला काही गरज नव्हती हॉस्टेल खोलायची. आम्ही जसे पहिले राहत होतो तसे राहत होतो, पण तुमच्या वोटिंगसाठी आज आमचं आमचं भविष्य दावावर लागलेलं आहे. आज आमच्या भविष्यावरती हे आलेलं आहे. आज आज जर आमचा अधिकार आम्हाला मिळाला नाही तर आम्ही सर आम- आमचं आंदोलन दिवसभर चालणार आहे. दिवसभर जोपर्यंत पैसे आजच्या तारखेला आमचे पैसे आले पाहिजे. तर आमचा जो समोरचा हे राहील ते त्याचा आम्ही काय काय करू ते आम्हाला स्वतःला मा- माहित नाही राहणार, कारण की आम्हाला अधिकार माहित आहे. आम्ही सगळे ग्रॅज्युएट आहे सर, अनपढ एक बी नाही आहे आणि क- कायदा कसा वापरायचा हे आम्हाला माहित आहे सर. धन्यवाद.
सर, आम्ही ओबीसी बॉईज हॉस्टेलचे सगळे विद्यार्थी इथे जमलेलो आहोत. आम्ही कमीत कमी चार ते पाच वेळा येऊन समाज कल्याणमध्ये येऊन गेलो. कशासाठी? विषय हा आहे आमचा निर्वाह भत्ता. आमचा निर्वाह भत्ता हॉस्टेल चालवून सहा महिने झाले तरी निर्वाह भत्ता देण्यात आलेला नाही आहे. काही मुलं लग्नात जातात जेवायला, लोकांच्या लग्नात जातात न सांगता. काही लोक कॅटर्सवर कामाला चालले आहे. अभ्यासावर त्याचा काय परिणाम होत आहे, काय भविष्य चाललं लेकरायचं? तर स- शासनानं आम्ही पाच वेळा आलो, सहाव्या वेळेस इथल्या आमच्या आम्हाला या मॅडमनी लिहून दिलं की अकरा तारखेपर्यंत तुमचा निर्वाह भत्ता येऊन जाईल. आणि आजची तारीख आहे अकरा. आज आम्ही इथे आलो तर मॅडम म्हणताय हे ऑफिसर नव्हते, हे नव्हते, ते नव्हते. चंद्रपूर, अजून आपला नागपूर इथे पैसे आलेले आहे. तिथं कोणाच्या ऑफिसरच्या बदल्या नाही झाल्या का? तिथं शासन नाही आहे का? तिथचे अधिकारी नाही आहे का? ते कसं होत आहे मग? इथंच काऊन नाही होत आहे? हे काय प्रॉब्लेम काय आहे तुम्ही सांगा नेमकं. आज आम्ही पैसे भेटल्याशिवाय इथून एकही विद्यार्थी उठून जाणार नाही आहे. आजचे सगळ्याचे कोणाचा पेपर आहे, याचा पेपर आहे, त्याची लॅब आहे, तो सगळे इथे येऊन बसले आहे. कशासाठी? का जेवायला भेटलं पाहिजे दोन टाइमचं. बाकीचे भत्ते तर मागतच नाहीये. त्या कायद्यामध्ये लिहून आहे का तुम्हाला दोन टाइमचे वर्षभराचे नाईट ड्रेस, आणखी जे हॉस्टेल कॉलेजमध्ये तुम्हाला रिपोर्टचे पैसे लागतात, ट्रिपचे पैसे लागतात, सगळं लिहून आहे जी आर मध्ये. आम्ही तर फक्त जेवायचेच मागत आहोत, तुम्हाला तेवढे तर द्या बस. धन्यवाद. आजचा.